दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आज आम्ही आर टी ऑफिस अ, येथे आर टी ओ साहेबांना आज निवेदन दिलेलं आहे छावा संघटनेतर्फे. त्यात आमची प्रमुख मागणी अशी आहे की धाराशिव जिल्ह्यामध्ये काही ट्रॅव्हल्स ज्या आहेत त्या ट्रॅव्हल्स अवैधरित्या वाहतूक करतायत. धाराशिव ते पुणे, मुंबई, संभाजीनगर, यवतमाळ, वर्धा, वाशिम, नागपूर येथे ट्रॅव्हल्स जातात. तर काही ट्रॅव्हल्स जे आहेत त्या तिकीट जे आहे त्यांचं तिकीट जे दर जे आहे ते दर त्यांनी प्रमाणापेक्षा जास्त घेतात. त्याचबरोबर अवैधपणे गॅस सिलेंडर टाक्यांची वाहतूक केली जाते. त्याचबरोबर पाळीव प्राण्यांची सुद्धा वाहतूक ट्रॅव्हल्समधून केली जाते. त्याचबरोबर आणखीन अ, सांगायचं म्हटलं तर की अ, काही ज्या ट्रॅव्हल्स आहेत त्या अंडरलोड चालत नाहीत, ओव्हरलोड असतात. त्याचबरोबर काही गाड्यांची बॉडी फिटनेस नाहीत. त्याचबरोबर टॅक्सेस पेंडिंग आहेत, अशी आम्ही माहिती आज अ, प्राथमिक माहिती आज आम्ही आर टी ऑफिसमधून घेतलेली आहे. त्याचबरोबर काही ड्रायव्हर ड्रायव्हर जे आहेत ते ड्रायव्हरांचा परवाना सुद्धा नाही आहे. तर अशा पद्धतीनं अवैध प्रकारे जी वाहतूक केली जाते ती वाहतुकीला आळा बसावा आणि शासनाची दिशाभूल होऊ नये यासाठी आज आम्ही छावा संघटनेच्या वतीनं उपप्रादेशिक अधिकारी यांना आज आम्ही अ, निवेदन दिलेलं आहे. आणि लवकरात लवकर छावा संघटनेतर्फे जर समजा ह्या अ, अवैधरित्या जे गोष्टी घडतायत त्या गोष्टीला जर समजा आळा नाही बसला तर छावा संघटनेतर्फे तीव्र असं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा आज आम्ही आर टी ऑफिस अ, मध्ये आर टी ओ साहेबांना दिलेला आहे. धन्यवाद.